शूटच्या वेळी तर मजा आलीच, बट त्याच्यानंतर जे एवढे अवॉर्ड्स जिंकले फिल्मनी, त्याचं एक वेगळा प्राऊड फीलिंग आहे माझ्या मनामध्ये.
पुरुषाच्या यातना ह्या भूगर्भात साचलेल्या पाण्यासारख्या असतात. आणि त्यांना म्हटलं गाणं लिहायचं आहे. 25-30 वेळ ते चेंज करण्यात आलं. आणि ते म्हणतात एक पॉइंटला माणूस सॅच्युरेटेड होतोय. तो म्हणतो, अरे यार काय हवंय का तुला नेमकं? यार तिथं जातीपातीच्या पलीकडे देव आहे ना. देवाने जातपात निर्माण नाही केली ना.
अगदी बरोबर.
या फिल्मला आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी बघितलंच की 18 आंतरराष्ट्रीय अवॉर्ड्स मिळाले. तर
आज हुंदक्यात घर त्यात आसवांची भर, उरी जखम जिवारी घावरे.
नमस्कार, मी सई कौस्तुभ. Swami Krupa Creations या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. हाय. तर आज आपण Uut या टीमसोबत गप्पा मारणार आहोत. तर मागे पोस्टर बघू शकतो आपण Uut या चित्रपटाचं. इतक्या फेस्टिवल्सला जाऊन आलेली फिल्म आणि अवॉर्ड मिळालेली फिल्म, तर तिथपासून ते आत्तापर्यंत फायनली प्रदर्शित होतीये फिल्म. तर कसा होता तुमचा सगळ्यांचा अनुभव?
ज्यावेळेस आम्ही सिनेमाच्या पहिल्या टप्प्यात एका रात्रीला आम्ही निघालो आणि अक्कलकोटला गेलो होतो, ती आठवण मला आज झाली. अक्कलकोटच्या स्वामींच्या चरणी हे पोस्टर ठेवलं आणि आम्ही होतो सगळेजण. म्हणजे अगदीच ती मोमेंट मी विसरूच शकत नाही. आणि मी म्हणेल की सगळ्यांच्या योगदानासोबत, टीमच्या कामासोबत, युनिव्हर्सच्या सगळ्या याच्यासोबत, सगळ्या सगळ्या बॅकस्टेजला काम करणाऱ्यांपासून तर अगदी ॲक्टरच्या मेहनतीसकट ह्या सगळ्या प्रवासांमध्ये मला वाटतंय की स्वामींची विशेष कृपा लाभली आणि Uut आज महाराष्ट्राच्या
कानाकोपऱ्यात.
घराघरात पोहोचण्यासाठी तयार आहे. तो स्पेशल ग्रेस ऑफ गॉड आणि त्या परमात्म्याची विशेष कृपा लाभली असं मी म्हणेल.
माझ्यासाठी प्रवास खूपच जास्ती एक्सायटिंग होता आणि नवीन काय-काय शिकण्याचा होता. कारण माझी पहिलीच फिल्म होती आणि पहिल्याच फिल्ममध्ये मला लीड रोल करायला मिळाला आणि बाय गॉड्स ग्रेस मला खूप चांगले डायरेक्टर मिळाले, ज्यांनी मला राईट डिरेक्शन दिली आणि एवढा चांगला को-आर्टिस्ट मिळाला, ज्याच्याबरोबर मी अगदी अगदी फ्रीली काम करू शकली. ओव्हरऑल खूप मजा आली, कारण शूटच्या वेळी तर मजा आलीच, बट त्याच्यानंतर जे एवढे अवॉर्ड्स जिंकले फिल्मनी, त्याचं एक वेगळा प्राऊड फीलिंग आहे माझ्या मनामध्ये. आणि अवॉर्ड्सच्या थ्रू आम्हाला कान्स फिल्म फेस्टिवलला पण जायचा चान्स मिळाला. So I am very excited and very happy. <chuckles>
खरं तर <clears throat> प्रवासाचा पल्ला खूप मोठा होता. खडतर प्रवास होता, संघर्षमय प्रवास होता, जिद्दीचा प्रवास होता आणि कधीही हिंमत न हारण्याचा प्रवास होता. आणि ह्या सगळी आव्हानं पेलून हा ऊतचा प्रवास आता 21 नोव्हेंबरच्या स्टॉपवर थांबतोय, पण तो न थांबता तशीच त्याच्या यशाची घोडदौड पुढे चालू राहील असं मला वाटतंय. तर प्रवास हा खूप मोठा होता. 21 तारखेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तो येतोयच. आणि बस एवढंच मी सांगू इच्छितो की खूप संघर्षमय प्रवास होता.
ऊत भावनांचा उद्रेक या फिल्मला आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी बघितलंच की 18 आंतरराष्ट्रीय अवॉर्ड्स मिळाले तर आणि ज्या अर्थी 18 आंतरराष्ट्रीय अवॉर्ड्स मिळाले तर त्या अर्थी या फिल्मचा प्रवास हा खूप मोठ्या पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. कारण या फिल्मचं पूर्ण काम डिरेक्टर सरांनी, प्रोड्युसरनी हे डिटेलिंग वर्क करूनच केलेलं आहे. कारण आपण आता पाहतोय की एखादी गोष्ट, एखादी कलाकृती पूर्ण करण्यासाठी कलाकारांना, म्हणजे ते कॅमेऱ्याच्या पुढचे असतील किंवा मागचे असतील, प्रत्येकाला समर्पण करावंच लागतं. तसंच या ऊत फिल्मसाठी प्रत्येक टीमनं, प्रत्येक कलाकारानं, डिरेक्टरनं, टेक्निशियननं एवढं समर्पणपूर्वक काम केलं आहे की त्याच्यामुळं आज ही फिल्म जगातल्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचली, ऑलरेडी पोहोचली आहे. जसं की सगळ्यात म्हणजे कान्स फेस्टिवल जगातलं सगळ्यात मोठं फेस्टिवल आहे, खाली श्रीलंका फेस्टिवल आहे, कॅनडामध्ये पोहोचली. आणि आत्ता या फिल्मचा प्रवास महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेसाठी, प्रत्येक युवकासाठी, आता आपण बघताय की नवीन जोडी आहे जेनजी, सगळ्यांसाठी एक प्रेरणादायी अशी ही स्टोरी आहे, ही फिल्म आहे. आणि याचा प्रवास हे आम्ही सांगण्यापेक्षा ना आता प्रेक्षक ठरवतील की यार हा प्रवास कसा होता, कारण एवढे अवॉर्ड्स मिळाले तर याचा अर्थ प्रवास, ज्या प्रवासी होतो आम्ही, जे प्रवासी होतो त्याने प्रत्येकाने आपलं काम पूर्ण केलेलं आहे आणि त्याला एक आपण म्हणतो न्याय द्यायचं काम सगळ्यांनीच केलेलं आहे. असा.
सर, पुढचा प्रश्न तुम्हालाच आहे. तुम्ही कुठलं कॅरेक्टर केलंय आणि त्या कॅरेक्टरविषयी काही सांगू शकाल का?
हां, या फिल्ममध्ये मी नंदू नावाचं कॅरेक्टर केलं आहे. नंदू म्हणजे जो नायक आहे त्याच्या चुलत्याचा रोल मी या फिल्ममध्ये केलेला आहे. तर नंदू हे कॅरेक्टर आपण जे म्हणतो ना, अहंकार शून्य माणसाचं कॅरेक्टर आहे, ज्याच्याकडे अहंकारच नाही आहे किंवा तो माणूस आपण म्हणतो ना की ठीक आहे, कुठंही ॲडजस्ट होणारा माणूस आहे, की जसं की आपण म्हणतो की सच्चा सच्चा प्युअर सोल ज्याला आपण म्हणतो ना, असं हे कॅरेक्टर आहे की एखादा कार्यकर्ता कसा असला पाहिजे किंवा एखाद्या राजकारणामध्ये जर माणूस असेल तर त्याची प्रतिमा कशी असली पाहिजे, की आपण म्हणतो ना की तिळामध्ये एखादा जरी हे मोहरी आली तर ते दिसून येतं ना, तसं याचं कॅरेक्टर आहे की एकदम सच्चा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, याच्या दुसरी शेड अशी आहे की प्रेम करणारा, की जसं कृष्णाचं राधेवर प्रेम होतं ना, तसं यानं प्रेम या फिल्ममध्ये त्याच्या जी समोरची क्वार्टर आहे त्याच्यासोबत केलेलं आहे. आणि हे प्रत्येकाची व्यथा म्हणून म्हणता येणार नाही, पण प्रत्येक बऱ्याच जणांचं असं असं ना की ते लोक पाहतील की हा मी आहे नंदू, मी शरणम आहे, म्हणजे प्रत्येकासाठी हे लागू होणार कॅरेक्टर आहे असं मी म्हणेन.
तर पेशाने वकील आहात तुम्ही, तर वकिली टू हिरो कसं, म्हणजे का व्हावंसं वाटलं तुम्हाला हिरो?
प्रत्येकाला असं वाटतं की अरे यार मी हिरो असावं. लहानपणी असं वाटतं ना की अरे तर हिरोचं अट्रॅक्शन प्रत्येकालाच आहे. तर वकिलीचा पार्श्वभूमी अशी आहे की वडिलांचं एक शिकवण होती की पहिले एज्युकेशन कंप्लीट कर. एज्युकेशन करता करता तुला जे काही करायचं आहे, तुला ज्या क्षेत्राची आवड आहे त्या क्षेत्रामध्ये तू ट्राय करू शकतोस. तर मी लॉ कॉलेजला, गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला लॉचं शिक्षण घेत होतो. तेव्हा मग नाटक, एकांकिका, skit, modelling, fashion show, print, catalogue as a grooming lectures घ्यायचो. त्याच्यानंतर मग मी LLM केलं, प्रॅक्टिस सुरू केली आणि म्हटलं अरे प्रॅक्टिस तर आपण करतोय, पण मग आपण कधी जगायचं आपल्या स्वप्नांसाठी? हे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू ठेवायचं का एकदाही तारीख ती हे करायची? <laughs> सो वकिली व्यवसाय करता करता मी अभिनय क्षेत्रामध्ये वळलो आणि आता तुम्ही पाहताय की Uut हा चित्रपट येतोय 21 नोव्हेंबरला. पहिल्यापासूनच या क्षेत्राची आवड होती, एक अट्रॅक्शन होतं, त्याच्यामुळे मग मी या क्षेत्राची निवड केली आणि आज माझा तो प्रवास चालू आहे. असाच प्रवास चालू राहो आणि वकिलीही तशीच चालू राहो असं मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
तर सर, मी पहिल्यांदा जेव्हा ट्रेलर पाहिला तेव्हा ते नाव आकर्षित आहे असं मला वाटलं, कारण Uut हे नाव का ठेवावं असं वाटलं तुम्हाला, सांगू शकता का?
हां, गोष्ट पूर्ण झाली होती, परंतु नाव डिसाईड नव्हतं. आणि ज्यावेळेस मी प्रत्येक कॅरेक्टर पाहत होतो, तर तो प्रत्येक कॅरेक्टर या सिनेमाचा असा भावनांनी भरलेला होता. आणि प्रत्येक कॅरेक्टर त्याचा उद्रेक करण्यासाठी तयार होता. त्याच्या भावना अशा ओथंबून वाहिल्या होत्या. आणि ज्यावेळेस मी शरणम आणि ताराच्या भावना ज्यावेळेस फायनली डिफाईन केल्या, की लक्षात आलं शरणम हे जे करतोय ते आता का करतोय? आणि त्यावेळेस लक्षात आलं की हा उद्रेक आहे. मग उद्रेक तेव्हाच होऊ शकतो जेव्हा ऊत येतंय. आणि मग लक्षात आलं की या सिनेमाचं नावच ऊत आहे. आणि ऑफकोर्स संघर्ष आहेत, पण ते कॅरेक्टरमधूनच मला सापडलं की याच्या भावनांचा आता उद्रेक होतोय. आणि जेव्हा जेव्हा उद्रेक होतोय तेव्हा तेव्हा आमच्याकडे म्हटलं जातंय ऊत आलंय का रे, तर ते ऊत येतंय 21 तारखेला, 21 नोव्हेंबर.
तर पहिलाच चित्रपट आहे तुझा आणि तू खूप सुंदर दिसतेस आज.
Thank you.
तर काय वाटतंय, म्हणजे पहिली फिल्म आहे आणि कधी विचार केलेला का की चित्रपटसृष्टीत येऊ आपण आणि पहिली लीड मिळेल, पहिला चित्रपट, काय भावना होत्या?
ॲक्चुअली एक किस्सा सांगेन छोटासा. मी स्कूलमध्ये होती 10th स्टँडर्डमध्ये आणि माझं ॲक्चुअली अभ्यासामध्ये एवढं काय खास इंटरेस्ट नव्हता. तर माझ्या ट्युशन टीचरला वाटायचं, की बाबा ही तर काय हिला काय खास मार्क मिळणार नाही. बट मला चांगल्या मार्काने मी पास झाली 10thमध्ये. तर माझ्या जे ज्युनियर्स होते ते मला अजूनपर्यंत सांगतात, की तुझी आपली ट्युशन टीचर नेहमी बोलायची, की आम्हाला एंडिंगला एक्झाम चालू व्हायच्या आधी बोलायची, की एक हिरोईन होती.
ती ती जरा पण अभ्यास करायची नाही, ट्युशनला दांड्या मारायची. बट पुढे जाऊन तिने म्हणजे शेवटी-शेवटी जाऊन तिने फार अभ्यास केला, तर तुम्ही तिच्याकडून ना प्रेरणा घ्या. तर ती हिरोईनवाला जो शब्द होता, ती तिने असाच बोलला असेल फ्लूकमध्ये. बट ते खरंच झालं आणि लहानपणीपासून मला खूप आवड होती. मला ह्या क्षेत्रामध्ये यायचं होतं. पण मला वाटलेलं नव्हतं की पहिलाच चान्स मला मिळेल ॲज अ लीड. त्यासाठी मी खूप खूप आभार मानते राम सरांचे आणि मी स्वतःला खूप लकी पण मानते. सो या.
सर, मराठी चित्रपट अशा फेस्टिवलला जाणं आणि त्यांना अवॉर्ड मिळणं हे किती महत्त्वाचं आहे चित्रपटसृष्टीसाठी आता असं वाटतं तुम्हाला?
<clears throat> की खरं म्हणायचं गेलं तर ते अतिशय महत्त्वाचं आहे. कारण तिथून जी शाबासकी मिळते, जी ऊर्जा मिळते, ती शब्दात कधीही व्यक्त करता येणार नाही. परंतु ऊत सिनेमाच्या बाबतीत मी अगदी काळजापासून म्हणेल, की एवढ्या सगळ्या पुरस्कार मिळालेत, मी सगळ्यांचे आभार मानतो. प्रत्येक फेस्टिवलमधून किंवा मी प्रोड्युसरचे आभार मानतोय, माझ्या कलाकारांचे आभार मानतो, टेक्निशियनचे आभार मानतोय. कारण ज्यांनी खरंच अतिशय मेहनतीने काम केलं त्या सगळ्यांचे आभार मी मानतोय. कारण ही केवळ गोष्ट लिहून झाली म्हणून ते झालं नाही. तर हे जसा तुमचा प्रश्न आहे, की हे किती महत्त्वाचं आहे, तर ते खरंच खूप महत्त्वाचं आहे. पण त्या पलीकडे जी गोष्ट महत्त्वाची आहे, की जो विचार आपण मांडलेला असतो, तो विचार ज्या लोकांसाठी मांडलेला आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकासाठी मांडलेला आहे आणि तो जर तो शेवटच्या घटकापर्यंत तो विषय पोहोचला आणि हा जो विचार जो आहे तो जर पोहोचला तर ह्या सगळ्या 18 किंवा त्याहीपेक्षा जास्त पुरस्कारांचा ज्याला हे मिळालं, खऱ्या अर्थाने ॲप्रिशिएशन मिळालं, त्या पलीकडं माझ्यासाठी प्रेक्षकांचा पुरस्कार खूप महत्त्वाचा असेल आणि तेव्हा मला खरा आनंद होईल.
वा.
कदाचित ही अतिशयोक्ती नाही, पण हा विचार पोहोचावा याच्यासाठी माझी आतून तळमळ आहे.
तुम्हालाच प्रश्न आहे नंतरचा. या चित्रपटात भरपूर गाणी आहेत आणि ती ट्रेंडिंग आहेत सध्या YouTubeवरती. तर ती डिरेक्ट करताना तुमचा अनुभव कसा होता, की ती गाणी किती इम्पॉर्टंट आहेत या फिल्मसाठी?
गाण्यांची प्रोसेस खूप वेगळीच होती. म्हणजे अगदीच प्रोड्युसर आणि ॲक्टर म्हणून मला वाटतंय राजनी ह्या सगळ्या प्रोसेसला स्वतः तो साक्षसुद्धा आहे. जे आता बापाचं आणि लेकीचं गाणं जे आहे ना, लेक चालली सासरला, त्या गाण्याची एक वेगळी मजा होती, की 25 ते 30 वेळा ड्राफ्ट बदलण्यात आला. त्या गीतासाठी जे गीतकार होते प्राध्यापक दीपक वाघ, ते माझे जवळचे मित्र आणि त्यांना म्हटलं गाणं लिहायचं आहे. 25-30 वेळ ते चेंज करण्यात आलं आणि ते म्हणतात एक पॉइंटला माणूस सॅच्युरेटेड होतोय. तो म्हणतो, "अरे यार, काय हवंय का तुला नेमकं?" म्हटलं, "मला बापाची व्यथा हवी." कारण आपण सगळ्यांचीच दुःख मांडतोय. कारण काय होतंय की पुरुषाच्या यातना ह्या भूगर्भात साचलेल्या पाण्यासारख्या असतात.
वा.
त्या खोलवर खोदाव्या लागतात. जर त्या खोदत खोदत राहिल्या तर तो झरा दिसतो, अन्यथा तो तिथंच झिरपून जातोय. आणि बापाची व्यथा मांडणं हे म्हटलं सर मला ते हवंय. एक दिवस 2:30 वाजता रात्री कॉल आला आणि म्हणाले की सर आता मला ऐकवायचं आहे. मी म्हटलं 2:30 वाजता? मी उठलो आणि मग त्यांनी ते ऐकवलं की आज हुंदक्यात घर त्यात आसवांची भर, उरी जखम जिवारी घावरे.
वाह!
आणि मला वाटलं की आता हे गाणं तुम्हाला सापडलं, सर हे गाणं आता तुम्ही पूर्ण करा. आणि मग आणि त्याच्यात योगायोग असा होता, त्यांच्या मुलीचं लग्न त्याच महिन्यात होतं.
अच्छा.
आणि मग तो माणूस, त्याची पत्नी तेवढ्या रात्री रडते तिथेच.
हां.
आणि मग मला वाटलं जर हे गाणं तुम्ही तुमच्यासाठी नाही, प्रत्येक बापासाठी लिहिलंय, प्रत्येक लेकीसाठी लिहिलंय, ही त्या गाण्याची प्रोसेस. आता प्रत्येक गाण्याची प्रोसेस म्हणजे अगदीच विठ्ठला तूच आता पाठीराखा, कारण शेवटी परमात्माच आपला पाठीराखा आहे.
हं.
स्वामी नेहमी म्हणतात ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
नक्की. पाठीशी आहे.
तर तसं विठ्ठल म्हणतोय की आपण त्याला हे करतोय ना, की जर तुझं सत्व आहे तर दाखव तू सत्वर.
हं.
ती प्रोसेस ज्यावेळेस मी ब्रीफ देत होतो लिरिक्स रायटरला, सुबोध पवार माझे तेही मित्रच आहेत.
हं.
तर त्यांनी म्हटलं सर काय? तर म्हटलं मला असं हवंय की यार तिथं जातीपातीच्या पलीकडे देव आहे ना, देवाने जातपात निर्माण नाही केली ना, ही मनुष्य निर्मित आहे.
वाह! अगदी बरोबर.
तर मग त्या देवाला आता तुम्हाला सांगायचंय, कारण मग ते म्हणाले कसं? तर मग मी त्यांना म्हटलं की सर माझ्याकडे एक छोटीशी कविता होती, त्याच्यातली एक ब्रीफ देतोय, बाकी सगळं तुम्हालाच करायचंय. ओव्हरऑल ड्राफ्ट तर मी त्यांना ब्रीफ दिलंच होतं. तर त्याच्यात असं होतं की आपण भगवंत श्रीकृष्णाला सगळ्यांनाच माहीत आहे, अवघ्या विश्वाला माहीत आहे, भगवद्गीता अख्ख्या विश्वाला माहीत आहे, कारण जगण्याचं मॅन्युअल आहे.
बरोबर.
सो परिस्थितीच अशी होती की जसं भगवद्गीतेमधला दुसरा अध्याय आणि 50वा श्लोकमध्ये शेवटची लाईन होती की योग कर्मसु कौशल्यम, सगळं काही त्या कृष्णाला समर्पित होऊन आपण करतोय.
बरं.
तर त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की उदरी जन्म देवकीच्या, उरी पान्हा त्या कानासाठी यशोदेच्या, देवा तेव्हा कुठं होती जात रे?
वाह! वाह!
कारण गवळ्याच्या घरी तू वाढलास ना, एका राजकन्येच्या पोटी तू जन्म घेतलास. मग त्या यशोदा मातेच्या उरी जो पान्हा होता भगवंता तुझ्यासाठी, तेव्हा जात कुठं होती रे? मग तो प्रश्न माझ्या त्यावेळेस कॅरेक्टरला जगायचं आहे शरणमला, त्याला प्रश्न, कारण आपण माणसांना प्रश्न विचारला तर कदाचित त्याची उत्तरं खोटी येतील, पण देवाला प्रश्न विचारला ना त्याचं उत्तर नेहमी खरं सापडतंय.
हं.
ही त्या गाण्याची प्रोसेस. अशी प्रत्येक गाण्याची, म्हणजे वैभव जोशी सरांनी लिहिलेलं गाणं झिंगनांग झिंगनांग तेही आज ट्रेंडिंगमध्ये आहे आणि त्यांनी पण खूप म्हणजे त्याचे संगीतकार आशुतोष कुलकर्णी सर त्यांनी मेहनत घेतली. जसं अरविंद सागोळे यांनी बाबामधून बा निघाला जे हरिहरन सरांनी गायलं, योगी गायकवाड म्हणून त्यांनी जे ती एक वेगळी प्रोसेस होती आणि त्याचा जो संगीतकार आहे तो शारंग जयस्वाल, तो UPचा आहे आणि UPच्या ज्यावेळेस एखादा मुलगा आणि तो किती 28-29 वर्ष वयाचा आहे, तो ज्यावेळेस आपल्या पांडुरंगासाठी गाणं करतोय, कंपोज करतोय, ती एक वेगळी मजा होती.
हो.
डॉक्टर विनायक पवार ज्यांची बरीचशीच गाणी ट्रेंडिंगमध्ये आहेत, त्यांनी लिहिलेलं सॅड सॉन्ग अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर अजय सरांनी गायलेलं गाणं तेही अतिशय ट्रेंडिंगमध्ये येणार आहे. त्याविषयी आम्ही रिव्हील करतच नाही आणि त्याचे लिरिक्स रायटर पण लवकरच सगळ्यांना माहीत होती.
बरोबर.
सगळीच गाणी आणि सगळीच प्रोसेस खूप वेगळी होती आणि खूप मजा आली या सगळ्या प्रोसेसमध्ये. म्हणून गीतकार, संगीतकार आणि गायक सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो ह्या प्रोसेसमध्ये.
खूप सुंदर. तर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष एका नव्या फ्रेश जोडीवरती आहे, जी पहिल्यांदाच प्रेक्षकांना दिसणार आहे. तर काय वाटतं तुम्हाला? कारण सेंटर ऑफ अट्रॅक्शन तुम्ही असणार आहात.
<clears throat> माझं सर्वच मराठी मायबाप रसिक प्रेक्षकांना एक हात जोडून नम्र विनंती आहे की Uut या चित्रपटाच्या माध्यमातून एक नवी कोरी जोडी आपलं एक नशीब किंवा काय म्हणू शकतो त्याला आपण एक नवीन क्षेत्र अनुभवण्याचा एक प्रयत्न करतोय. तर मराठी प्रेक्षक सज्ञान आहे एवढं मलाही माहिती आहे की आम्हाला कुठलीही पार्श्वभूमी नाही किंवा आम्ही we are not star kid or we don't have any godfather. So खूप संघर्ष करून स्वतःच्या मेहनतीवर आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे. तर तुम्ही फक्त एवढंच आहे की 21 नोव्हेंबरला चित्रपट जाऊन पहा आणि आमचं काम कसं वाटलं हे आम्हाला सांगा, जेणेकरून या क्षेत्रामध्ये जे नवोदित कलाकार येऊ इच्छितात त्यांना एक ऊर्जा मिळेल, एक मोटिवेशनल मिळेल की बाबा नाही, नवोदित कलाकार पण या क्षेत्रामध्ये येऊन काम करू शकतात. हे जे आहे ते आम्हाला दाखवून द्यायचं आहे. तर एक नम्र विनंती एवढीच आहे की जास्तीत जास्त सहकार्य करा. आम्ही खूप संघर्ष करून इथपर्यंत आमच्या स्वप्नांच्या मागे धावत इथपर्यंत आलोत. तुम्ही जर सहकार्य केलं सर्वांनी तर आम्ही आमच्या स्वप्नांपर्यंत, ध्येयापर्यंत लवकरच पोहोचू असं आम्हाला वाटतंय.
तर शेवटचा प्रश्न सगळ्यांसाठी, या चित्रपटाच्या प्रोसेसमध्ये खूप गोष्टी तुम्ही घरी घेऊन ऑब्व्हियसली जाणार आहात, पण एक असा किस्सा किंवा एक अशी गोष्ट जी कायम लक्षात राहील प्रत्येकाच्या.
या चित्रपटाचा जो शेवट आहे, जो स्वाभाविक आहे मला रिव्हील करताही येणार नाही, कारण आपल्याला चित्रपट जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पाहायचाच आहे. कारण तिथं अभिनेता म्हणून त्यांनी स्वतःला लावलेला कस, नायिका अभिनेत्री म्हणून तिने घेतलेली मेहनत आणि तिथल्या सगळ्या त्या सिच्युएशन्स, मला असं वाटतंय की तो या चित्रपटाचा जो गाभा आहे तो त्या क्लायमॅक्समध्ये कळतोय. कारण पायात जर तुमच्या काटा रुतला तर तो काढता येतो, पण काटा जर गळ्यात रुतला तर काय?
आणि ह्या गोष्ट पाहण्यासाठी, म्हणजे ही जी गोष्ट आहे ती पाहण्यासाठी तुम्हाला सिनेमागृहात जावं लागेल.
असा एक किस्सा सांगायचा झाला तर माझं काय लग्न झालेलं नाही बट मूव्हीमध्ये माझं लग्न होतंय. तर एक जी मुलगी लग्न करून जेव्हा जात असते तेव्हा तिचे इमोशन्स कसे असतात आणि काय फीलिंग असते किंवा लग्नाचा अटायर किंवा ती हळदीचं फंक्शन असो किंवा जेव्हा सगळीजणं अक्षता टाकतात तेव्हा ते एका मुलीला कसं फील होत असेल, काय भावना असतील तिच्या, त्या मी फील केल्या आणि मला खूप असं वेगळा एक एक्सपिरियन्स मिळाला जो मी अजूनपर्यंत माझ्या लाईफमध्ये नाही केलेला होता.
हं. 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 हं.
सो ती एक मुमेंट मी नेहमी लक्षात ठेवेन.
नक्की.
मी म्हणेल की जर घरी घेऊन काय जायचं असेल किंवा घरी जाण्यापेक्षा ना सध्या मी ते अंमलात आणतोय, ती गोष्ट म्हणजे ती प्रोसेस, ती सच्चाई जे त्या माझ्या कॅरेक्टरबद्दल होती किंवा प्रत्येक कॅरेक्टरबद्दल जी करून घेतली.
हं.
कारण ती प्रोसेसच मुळात काय, सत्यानं कसं वागायचं किंवा जेव्हा मी ते कॅरेक्टर करत होतो त्याच्यामध्ये असं आपण जे म्हणतो ना अप्रामाणिकपणा नव्हताच. आणि मला वाटलं की यार ही जी गोष्ट आहे ना, हे समजा फक्त पडद्यावर नको आहे आपल्याला, हे स्वतःच्या जीवनामध्ये पण ते आपण अंमलात आणली पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं माझं नंदू कॅरेक्टर आहे त्या फिल्ममध्ये किंवा मी ज्या पद्धतीनं जगतोय, तसं मला आत्ताही वाटतं की नाही, मी तसाच आहे. आणि जरी समजा मला परमेश्वरानं त्या कॅरेक्टरसारखं जरी बनण्याची ताकद दिली, त्या कॅरेक्टरसारखं बनण्याची जरी ताकद दिली तरी मी बनेल. कारण त्याच्यामध्ये समाजाबद्दल जे प्रेम आहे किंवा एखादा आपण जर प्रेमामध्ये एकाला करत असेल तर जे आहे सत्य ते आपल्याला समोर मांडता आलं पाहिजे. आणि मी एवढं म्हणेल की महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणामध्ये जो कोणी प्रेम करत असेल की खरं प्रेम काय आहे, खरा कार्यकर्ता काय, खरा माणूस काय, हे त्यांना ना जेव्हा ती फिल्म बघतील, म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर वेगवेगळं आहे, पण जेव्हा नंदू बघतील जे माझं कॅरेक्टर आहे किंवा जे मला जगवतंय आत्ता किंवा मी त्या प्रोसेसमध्ये जगतोय, तर ते प्रत्येकाला सापडेल किंवा कुणा ना कुणामध्ये ते 100% आहेच. आणि ते कॅरेक्टर जरी इम्प्लिमेंट केलं तरी आपण म्हणतो ना, जीवनाचा प्रवास खूप सुखकर होऊन जाऊ शकतो.
नक्कीच.
त्याच्यामुळं ही फिल्म 21 नोव्हेंबरला प्रत्येकानंच, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक प्रत्येक व्यक्तीसाठी ही फिल्म आहे, त्यांनी 21 नोव्हेंबरला चित्रपटगृहात जाऊनच बघितला पाहिजे, एवढं सांगेन.
तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या चित्रपटाला प्रेक्षागृहात गर्दी होवो आणि ऊत येवो. शेवटचं तुम्ही प्रेक्षकांना काय सांगणार?
येत्या 21 नोव्हेंबरला <clears throat> चित्रपटगृहात प्रेक्षकांच्या गर्दीला ऊत येऊ द्या. Thank you.